ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरच्या विकासासाठी मी विरोध केला असे म्हणणाऱ्याने एखादा मुद्दा जाहीर करावा, माजी नगराध्यक्ष नीता माने. जयसिंगपूरच्या पालिकेतील केबिनला आम्ही विरोध केला, जयसिंगपूरच्या विकासाला कधी विरोध केला नाही. माझ्या नगराध्यक्षपदाच्या काळात मी विकास कामाला विरोध केला असा प्रचार विरोधक करत आहेत. एखादा मुद्दा माझ्याकडे घेऊन या किंवा जाहीर करा, जनता जो निर्णय देईल तो निर्णय मला मान्य असेल, असे माजी नगराध्यक्ष नीता माने यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. पाहूया पुढे त्या काय म्हणतात. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
आज या ठिकाणी आमचे नेते सन्मान्य माजी खासदार राजू शेट्टी साहेब, सन्मान्य गणपतदादा पाटील, आमचे कुटुंबाचे प्रमुख भारतीय जनता पक्ष असेल किंवा आमचं मानव कुटुंबांचे जे प्रमुख म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते माधवरावजी घाटगे दादा, या ठिकाणी उपस्थित राजवर्धन नाईक निंबाळकर दादा, विजय भोजे दादा, राहुल गाडगे दादा, महावीर अक्कोळे सर, शेखर पाटील दादा, जिंगोन पाटील काका, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, तसेच माझ्या व्यासपीठासमोर बसलेले माझे सर्व पत्रकार बंधू, आज या ठिकाणी पुन्हा एकदा मागील शेट्टी साहेब, आपण मागच्या वेळेस हा खऱ्या अर्थानं एक खूप चांगला प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नाला बऱ्या अर्थाने आपल्याला यश देखील आलं होतं, परंतु थोडेसे गणित बदलले, काही गोष्टींमध्ये आपल्यामध्ये थोडीशी कमतरता झाली आणि ज्यांच्यावरती आपण सर्वांनी विश्वास ठेवला होता त्यातला जवळपास सगळ्यांनी आपला विश्वासघात केला आणि ते पलीकडे जाऊन मिळाले आणि त्याच्यामुळे जो अपेक्षित विकास किंवा ज्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला काम करायचं होतं ते काम आपल्याला त्या ठिकाणी साधता आलं नाही. आज शिरोळ तालुका विकास आघाडी तसेच जनसंघर्ष विकास आघाडी मार्फत जयसिंगपूर विकास पॅनल मार्फत आमचे सन्माननीय सुदर्शन कदम दादा, जे स्वतः एक उच्च शिक्षित असे त्या ठिकाणी उमेदवार आपण या जयसिंगपूर शहराला दिलेला आहे. केवळ शिक्षण असं उच्च डिग्री नसताना त्यांना आर्थिक ज्ञान जास्त, समजा मी आता मी डॉक्टर आहे, परंतु ज्यावेळेस मी नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये गेले होते तेव्हा मला पुस्तक घेऊन बसावं लागायचं, कारण इतक्या पद्धतीने बेकायदेशीर कामं त्या ठिकाणी केले जायचे. प्रशासन अत्यंत चुकीच्या पद्धतीने मार्ग मार्गदर्शन करतं आता त्यावेळेस ते पुस्तक घेऊन अभ्यास करून कशा पद्धतीने आपल्याला निर्णय घ्यावे लागतात ही अगदी मी एबीसीडी पासून त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, परंतु आमचा उमेदवार हा आर्थिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे त्यांना त्या सर्व गोष्टींची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आता बरेचसे मुद्दे येणार आहेत. आज आमच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी विकास पॅनलची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आमचे उमेदवार सक्षम आहेत, आमचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार या ठिकाणी पॅनलसाठी आम्हाला अत्यंत चांगले मिळालेले आहेत. त्यामुळे ह्या येणाऱ्या दहा दिवसाच्या काळामध्ये प्रत्येक मुद्दा अत्यंत चांगल्या पद्धतीने सखोल पद्धतीने विजयदादा आपली जबाबदारी असणार आहे जनतेपर्यंत शेवटपर्यंत पोहोचवणे.
अगदी दोन तीन मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण नक्कीच तुमच्यापर्यंत देखील ते सगळे विषय आलेले असणार की नगराध्यक्षांनी पाच वर्षाच्या काळात काही विकास कामच केले नाही. बहुमत तुमच्याकडे होतं, तुमच्याकडनं आलेले प्रत्येक विषय हे विषय पत्रिकेवर घेण्याची जबाबदारी म्हणून नगराध्यक्ष म्हणून दादा आजपर्यंत मी कधीही त्या ठिकाणी विरोध केला नाही. येणारा प्रत्येक विषय मग तो कुठल्याही प्रभागाचा असू दे, तो माझा प्रभाग आहे, कारण मला बारा प्रभागाने निवडून दिलेला म्हणून तो विषय पत्रिकेवर विषय घेतला गेला. मग तो कुठलाही विषय असू दे, विरोधक असू दे, आमच्या पार्टीचे असू दे, आणि त्याला बहुमताने मंजूर देण्याचं काम हे सभागृहाचं होतं. बरेचसे विषय हे एकमताने देखील त्या ठिकाणी आम्ही मंजूर केले. मग असं असताना माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी विकास कामाला त्या ठिकाणी विरोध केला असं जर कोणी म्हणत असेल तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सगळ्यांना खुलं आवाहन करते की तुम्ही एखादा विकास कामाचा मुद्दा माझ्यासमोर घेऊन यावा आणि त्या गोष्टीला मी विरोध केला हे सिद्ध करून दाखवावं. तर या सर्व माझ्या सन्माननीय नेते मंडळी असतील किंवा माझी जनता असेल, तो जनता जो निर्णय देईल तो निर्णय मान्य करायची ताकद मी या ठिकाणी ठेवते आणि तो शब्द देखील मी तुम्हाला देते. मागील पाच वर्षाच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळीमेळीने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणाची तरी केबिन बांधणे म्हणजे काही जयसिंगपूरच्या विकासाचा मुद्दा होऊ शकत नाही. आम्ही केबिनला विरोध केला, परंतु जयसिंगपूरच्या कुठल्या रस्त्याला असू दे, गटरीला असू दे, उद्यानाला असू दे, शाळेला असू दे किंवा कुठल्याही कामाला असू दे काका, कधीही कुठल्या पद्धतीने आम्ही विरोध केला नाही. त्यामुळे विरोधकांना माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही घेऊन या एखादा मुद्दा, तो मी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवा. दुसरी गोष्ट दादा, तुम्ही सीसीटीव्हीचा प्रश्न म्हणालात. आमचा जयसिंगपूर एवढं मोठं दातृत्व लाभलेलं गाव आहे. छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी आमच्या जयसिंगपूरला व्यावसायिक बाजारपेठ म्हणून केलेलं उभारलेलं गाव आहे. आमच्या व्यावसायिकांनी जनसहभागातून या संपूर्ण गावामध्ये, मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिलं गाव असेल की आम्ही सीसीटीव्ही बसवले होते. ते सीसीटीव्ही कुणाच्या काळामध्ये बंद पडले ते सुद्धा तुम्ही माहिती पत्रकार बंधू म्हणून त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. बंद पडले मग ते चालू का केले गेले नाही? कारण ह्यांचे काळे धंदे त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून जनतेसमोर येतील आणि म्हणून सुरू केलेले जनसहभागातनं आम्ही आमच्या खिशातनं पैसे देऊन घातलेले सीसीटीव्ही त्या ठिकाणी बंद पाडले. तुम्ही शौचालयाचा विषय खूप चांगला बोलला, काढा विषय पत्रिका, महिला ते शौचालय त्या ठिकाणी गल्ली गल्लीमध्ये असावे, चांगल्या पद्धतीने असावे आणि त्यामध्ये सी एस आर मधनं आम्हाला निधी देखील मिळणार होता. त्या गोष्टीला विरोध कोणी केला या गोष्टींचं देखील तुम्ही त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. आपल्या छत्रपती जयसिंग महाराजांच्या उद्यानाचा डेव्हलपमेंटचा विषय होता, रोटरीच्या मार्फत ते स्वखर्चाने आमचं उद्यान त्या ठिकाणी डेव्हलप करून देणार होते, परंतु माझ्या काळामध्ये ते जर काम झालं तर नाव कुणाचं तरी होईल, म्हणजे गावाशी ह्यांना घेणं देणं नाही, फक्त नाव आणि नाव या एका मुद्द्यावरती त्यांनी गेले पाच आठ वर्ष काम केलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जनतेने आमदारकी दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी आमदारकीच्या माध्यमातून निधी आणता, सभागृह म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठलंही काम असू दे आम्ही ते मंजूर करून दिलं. मग आमदार उल्हासदादा पाटलांच्या काळामध्ये त्यांनी मंजूर करून आणलेल्या निधीची त्या ठिकाणी आम्हाला अँब्युलन्स असेल, शववाहिका असेल, मग तो बहुमताने तुम्ही ठराव का कॅन्सल केला या गोष्टीचं उत्तर देखील तुम्हाला आता जनता विचारणार आहे.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.